महाराष्ट्रात गणेशोत्सव अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्याप्रमाणे गावामध्ये गणेशोत्सव होतो त्याचप्रमाणे मुंबईत देखील तसाच गणेशोत्सव अगदी उत्साहाने होतो आणि विशेष म्हणजे देखावे सादर करणे हे या मंडळाचं मुख्य वैशिष्ट्य. त्यासाठी आज आपण आलो आहोत नेरूळ येथील ओमकार मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव शिरवणे. तर आता आपण जाणार आहोत गणपतीच्या दर्शनासाठी आणि पाहणार आहोत अयोध्या नगरी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो तुम्ही बरे असाल आणि खरोखर आनंदात असाल आणि मजेत असाल. का तर आता गणेशोत्सव चालू आहे. अचानक तुम्हाला वाटलं असेल की चक्क गावामधून हा शहरामध्ये कसा आला, तर सांगतो एक गोष्ट, ती म्हणजे बाप्पा. आता आपला गणेशोत्सव चालू आहे तर विविध प्रकारचे मंडळ असतात, तर त्यांचे विविध प्रकारचे देखावे असतात. तर आज आपण एक असा सुंदर देखावा पाहणार आहोत, तो म्हणजे ओमकार मित्र मंडळ शिरवणे सार्वजनिक गणेशोत्सव. तर आता आपण शिरवणे गावामध्ये आलो आहोत, म्हणजे नेरूळमध्ये आपण आलेलो आहोत. आता चला, आता आपण आता मंडपात जाऊया आणि सुंदर असा गणेशोत्सवाचा जो देखावा केलेला आहे तो आपण आता पाहून घेऊया.
आपण एक मंडळ निवडलेलं आहे, ते म्हणजे ओमकार मित्रमंडळ शिरवणे सार्वजनिक गणेशोत्सव. त्यांनी उत्कृष्ट आणि सुंदर असा देखावा केलेला आहे, तो देखावा आपण पाहायला जाणार आहोत. मी सध्या देखावाचं नाव सांगणार नाही, परंतु तुम्ही इंट्रोमध्ये नक्कीच समजले असणार.
चला तर आपण आता जाऊया मंडपामध्ये. खूप सुंदर मंडप असं सजवलेलं आहे, आपण पाहतच आहात. आता आपण ओमकार मित्र मंडळ शिरवणे यांच्या म्हणजे आपण जिथे गणेशोत्सव आहे त्या मंडपात आपण आलेलो आहोत. आता आपण लगेच बाप्पाचे दर्शन करून घेऊया आणि बाप्पाच्या दर्शनाबरोबर तिथे सुंदर असा राम मंदिराचा जो देखावा सादर केलेला आहे तो देखील आपण पाहूया. बघा कसं आहे की गणेश मंडपामध्ये चक्क अयोध्या साकारलेली आहे. आताच आपल्या प्रभू श्रीरामांचे सुंदर असं मंदिर अयोध्येमध्ये झालेलं आहे आणि आता त्याचं म्हणजे आता सर्वांना ते लवकर जायला जमत नाही, तरी या मित्रमंडळाला खूप आपल्याला धन्यवाद द्यायला लागेल, कारण तशी अयोध्या त्यांनी इथे साकारलेली आहे. तर आपण ते पाहूनच घेऊया.
बाप्पाचे दर्शन झालेच आहे, चला आता आपण अयोध्येचे दर्शन करूया. तुम्हाला खरोखरचे अयोध्या आहे ते आता पाहायला मिळेल.
तर आता आपण म्हणजे संपूर्ण जी नगरी आहे अयोध्या नगरी ती पाहिली आहे. आता आपण कसं आहे की मंडळातील जे आपले पदाधिकारी असतात त्यांना आपण भेटूया आणि थोडंफार त्यांच्याकडून माहिती घेऊया. म्हणजे असं होईल की बाकीचे जे मंडळ आहेत ते देखील आदर्श डोळ्यासमोर ठेवतील, कारण खूप उत्कृष्ट असं कार्य या मंडळाने केलेलं आहे. आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याकडे माहिती घेऊ. नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. रवींद्र सखाराम काटकर.
आता जो आपला ही अयोध्या नगरी इथे जी बनवली आहे, ही बनवण्याचे मुख्य उद्दिष्ट काय होता आपला?
या 24 सालामध्ये राम मंदिराचं तिकडं पूजन झालं, उद्घाटन झालं.
हां,
त्याच्याबद्दल सर्व जनतेला किंवा भक्तांना जाता नाही आलं.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही इथं म्हणलं यंदा इथं आपण मंडळाने ठरवलं की इथं राम मंदिर बनवूया, भक्तांना इथे दर्शन मिळेल, देखावा बनवला तर त्यांना बघता येईल.
बरोबर.
अशा हिशोबाने आम्ही इथं हे राम मंदिराचं सगळा देखावा बनवलेला आहे. हे आमचं मंडळाचं 31वे वर्ष आहे. आम्ही दरवर्षी अनेक अनेक पद्धतीनं बनवतो देखावे.
हां, बरोबर.
यंदा हा राम मंदिराचा देखावा बनवलेला आहे.
ह्यासाठी हे सर्व मंडळ पदाधिकारी सर्व यांनी हे सहकार्य करून हे राम मंदिराचं देखावा बनवलेला आहे.
जी, धन्यवाद आपले खूप खूप. पण खरोखर सांगतो की तुम्ही खूप छान कार्य केलेलं आहे. कारण बघा, मी देखील आता अयोध्येला गेलेलो नाही अजूनपर्यंत, जाणार भविष्यात जाणार, पण अगोदर अयोध्या कशी आहे तरी तुमच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाली. आणि ही तुम्ही योजना केली, म्हणजे हे जे इथे देखावा केला त्याबद्दल आम्ही तुमचे देखील खूप खूप धन्यवाद देतो आणि आमचे प्रेक्षक देखील तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतील. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आता आपण पाहिलंच आहे की साक्षात अयोध्येचे दर्शन आपल्याला घडलेलं आहे. कसं आहे की आपण अयोध्येला कधी जमेल तेवढं जाऊच, समजा असं काही नाही की आपण जाणार नाही वगैरे, परंतु Omkar Mitra Mandal Shirvane यांचे मी खूप खूप आभार मानतो. म्हणजे त्यांच्या अध्यक्षांचे आभार मानतो, त्यांच्या सभासदांचे सर्व, म्हणजे जे म्हटलं म्हणजे जेवढे सभासद वगैरे आहेत त्याचे सर्वांचे मी आभार मानतो की कारण त्यांनी एक म्हणजे खूप सुंदर असा देखावा सादर करून जी अयोध्या आपली आहे प्रभू श्रीरामांची, ती अयोध्या चक्क आपल्या या नेरूळच्या भूमीमध्ये काही साकार केलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटवर नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.